नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. वंचित आणि ग्रामीण भागातल्या लोकांना माफक दरात वैद्यकीय सेवा मिळावी यासाठी लागेल ती मदत देण्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. न्यायिक नियुक्ती असंवैधानिक ठरवण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानं पाच मूलभूत रचनांना धक्का पोहोचवल्याचं जेटली यांचं मत. यंदाच्या शहाण्णव्या नाट्य संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ नाटककार गंगाराम गवाणकर यांची सर्वानुमते निवड. डेन्मार्क खुल्या बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत आज अंतिम फेरी, सिंधूची गाठ चीनच्या ली जुरुईशी. चेन्नई सुपर किंग आणि राजस्थान रॉयल संघाचं निलंबन कायम ठेवून I P L स्पर्धेत दोन नवे संघ खेळवण्याचा बी सी सी आयचा निर्णय. आणि तिसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात दक्षिण आफ्रिकेचं भारतासमोर दोनशे एकाहत्तर धावांचं आव्हान, डी कॉकची शतकी खेळी. पाहूया सविस्तर वृत्त. वंचित आणि ग्रामीण भागातल्या लोकांना माफक दरात वैद्यकीय सेवा मिळावी यासाठी लागेल ती मदत द्यायला सरकार कटिबद्ध आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. इंडियन मेडिकल असोसिएशनतर्फे नागपूर इथं आयोजित नेमकॉन दोन हजार पंधरा या चर्चासत्राच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. जोपर्यंत तळागाळातल्या जनतेला वैद्यकीय सुविधा उपलब्ध होणार नाही तोपर्यंत आपण सशक्त समाज निर्माण करू शकणार नाही. वैद्यकीय शिक्षण घेतल्यानंतर तरुण डॉक्टर ग्रामीण भागात जाण्यासाठी तयार होत नाही ही मानसिकता बदलण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. तसंच यासाठी सर्व सुविधा देण्याची ग्वाहीही मुख्यमंत्र्यांनी दिली. यावेळी प्रख्यात समाजसेविका डॉक्टर राणी बंग यांचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. नागपुरात हिंगणा मार्गावर एम I D C परिसरात सेंट झेवियर्स हायस्कूल, दैनिक हितवाद आणि एच डी एफ सी यांनी आयोजित केलेला रॅन मिनिथॉन स्पर्धेचा पुरस्कार वितरण सोहळाही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते संपन्न झाला. भारत तरुणांचा देश असल्यानं संपूर्ण जगाचं भारताकडे लक्ष असून येत्या काही वर्षात कुशल मनुष्यबळ आपणच पुरवू शकू असंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. पंतप्रधानांचं मेक इन इंडियाचं स्वप्न साकार करा असं आवाहन त्यांनी विद्यार्थ्यांना केलं. नागपूर शहरात रिंग रोडच्या काँक्रिटीकरणासह विविध विकास कामांचा शुभारंभ आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाला. यावेळी केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्यासह जिल्ह्याचे पालकमंत्री आणि ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे, खासदार कृपाल तुमाने आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
न्यायिक नियुक्ती आयोग असंवैधानिक ठरवण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानं संसदीय व्यवस्थेच्या पाच मूलभूत रचनांना धक्का पोहोचवला असल्याचं मत केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केलं आहे. स्वतंत्र न्यायपालिका ही राज्यघटनेत सांगितलेल्या महत्त्वाच्या मूलभूत रचनांपैकी एक आहे, याबाबत शंका नाही. न्यायालयानं निर्णय घेताना न्यायपालिकेचं स्वातंत्र्य या एकाच मूलभूत रचनेचा विचार केला. मात्र संसदीय लोकशाही, निवडून आलेलं सरकार, मंत्रिमंडळ, निवडून आलेले पंतप्रधान, निवडून आलेला विरोधी पक्षनेता या पाच इतर मूलभूत रचनांचा निर्णय देताना विचार केला गेला नाही, असंही जेटली म्हणाले. भारतीय राज्यघटनेत संसदीय लोकशाही सर्वात महत्त्वाची मूलभूत रचना आहे आणि पंतप्रधान ही सर्वाधिक उत्तरदायित्व असलेली संस्था आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायिक नियुक्ती आयोगाबाबतच्या निर्णयानं देशाच्या बृहत घटनात्मक रचनेकडे दुर्लक्ष केलं आहे, असंही जेटली आज म्हणाले. परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज आणि नेपाळचे उपपंतप्रधान तसंच परराष्ट्र व्यवहार मंत्री कमल थापा यांच्यात आज नवी दिल्ली इथं विविध मुद्द्यांवर प्रदीर्घ चर्चा झाली. नेपाळमध्ये नवं सरकार स्थापन झाल्यापासून थापा यांचा पहिलाच परदेश दौरा आहे. नेपाळमधल्या सध्याच्या राजकीय परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर ही चर्चा महत्त्वाची मानली जाते. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण जेव्हा जेव्हा शिवसेनेवर टीका करतात तेव्हा तेव्हा शिवसेनेची प्रगती होते, अशा शब्दात पक्षप्रवक्त्या नीलम गोऱ्हे यांनी आज कोल्हापुरात चव्हाण यांच्या वक्तव्याचा चांगला समाचार घेतला. महापालिका निवडणूक प्रचारासाठी गोरे सध्या कोल्हापूर इथं आले असून आज त्यांनी पत्रकार परिषदेत काँग्रेस आणि भाजपा ताराराणी आघाडीवर हल्लाबोल केला. काँग्रेसचं नेतृत्व राहुल गांधींकडे दिलं तरी पक्षाच्या सध्याच्या अवस्थेत काहीही फरक पडणार नाही, असंही त्या म्हणाल्या. सत्तेसाठी एकत्र आलेल्या भाजपा आणि ताराराणी आघाडीला कोल्हापूरचे जागरूक मतदार त्यांची जागा दाखवून देतील आणि महापालिकेवर भगवाच फडकवतील, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. युवासेनेचे अध्यक्ष आदित्य ठाकरे येत्या पंचवीस ऑक्टोबरला प्रचारासाठी कोल्हापुरात येणार असल्याची माहितीही गोरे यांनी यावेळी दिली. गेल्या काही काळात हत्या झालेल्या दाभोलकर, पानसरे तसंच कलबुर्गी या विचारवंतांच्या कोणत्याही चळवळीशी कोणताही संबंध नसलेल्या साहित्यिकांना पुरस्कार परत करण्याचा नैतिक अधिकारच नाही, अशी तीव्र प्रतिक्रिया मराठी नाट्य संमेलन अध्यक्ष रामदास फुटाणे यांनी आज रत्नागिरी इथं व्यक्त केली. कोकण मराठी साहित्य परिषदेच्या रत्नागिरी जिल्हा साहित्य संमेलनाच्या उद्घाटन सोहळ्यात त्यांनी ही प्रतिक्रिया व्यक्त केली. असे पुरस्कार परत करणारे साहित्यिक पाहिले की कोणाला पुरोगामी म्हणावं आणि कोणाला प्रतिगामी म्हणावं असा संभ्रम पडतो, अशी खोचक टीकाही त्यांनी यावेळी केली. आज सकाळी रत्नागिरीतल्या मारुती मंदिरापासून निघालेल्या साहित्य दिंडीत फुटाणे यांच्यासह कवी अशोक नायगावकर, अशोक बागवे, अरुण म्हात्रे, महेश केळुसकर, शिवसेना खासदार विनायक राऊत यांच्यासह अनेक साहित्यिक आणि शालेय तसंच महाविद्यालयीन विद्यार्थीही उपस्थित होते. आधुनिक सुखसोयींयुक्त आणि मूलभूत सुविधांसह परिपूर्ण विकास झालेली ग्रामपंचायत म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील अकलूज ग्रामपंचायत. या ग्रामपंचायतीची पंचवार्षिक निवडणूक होत आहे. या ग्रामपंचायतीच्या स्थापनेपासून मोहिते पाटील या परिवाराचं इथं वर्चस्व आहे. मात्र यंदाच्या निवडणुकीत मोहिते पाटील विरुद्ध मोहिते पाटील अशी लढत होणार असल्यानं चांगली चुरस निर्माण झाली आहे.
सोलापूर जिल्ह्यातल्या अकलूज ग्रामपंचायतीच्या पंचवार्षिक निवडणुकीत यंदा चुरशीची लढत अपेक्षित आहे. एकोणीसशे बावीस साली या ग्रामपंचायतीची स्थापना झाली. तेव्हापासून मोहिते पाटील कुटुंबाचं या ग्रामपंचायतीवर वर्चस्व आहे. मात्र यंदा प्रतापसिंह मोहिते पाटील यांचे पुत्र धवलसिंह मोहिते पाटील शिवसेनेच्या वतीनं, तर त्यांच्या विरोधात विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे धैर्यसिंह मोहिते पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं रिंगणात उतरले आहेत. एक नोव्हेंबरला होणाऱ्या या निवडणुकीत सहा विभागामधून सतरा सदस्य निवडले जाणार आहेत. गेली अनेक वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता असूनही अकलूजमध्ये विकास झाला नाही असा आरोप धवलसिंह यांनी केला आहे.
जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद सुद्धा राष्ट्रवादीच्या ताब्यात, तालुक्याचा आमदार सुद्धा राष्ट्रवादीचे, खासदार सुद्धा राष्ट्रवादीचे आणि ग्रामपंचायत सुद्धा गेली टीम तीन टर्म राष्ट्रवादीच्या ताब्यात. असं असताना देखील अकलूज ग्रामपंचायतच्या जनतेला अजून सुद्धा मूलभूत सुविधांपासून ही जनता वंचित आहे. पाण्याचा प-, प्रश्न तीव्र आहे, रस्त्याच्या समस्या आहेत, गटारीच्या समस्या आहेत, लाईटची समस्या आहे, स्वच्छतेचं अडचण आहे. असे अनेक समस्यांनी अजून सुद्धा अकलूजमधील जनता ही ग्रासलेली आहे.
तर आतापर्यंत राष्ट्रवादीमुळेच अकलूजमध्ये सर्वांगीण विकास झाल्याचं धैर्यसिंह यांनी सांगितलं.
अकलूज ग्रामपंचायत ही महाराष्ट्रातली पहिली ग्रामपंचायत आहे की जी शौचालयाला अनुदान देते आणि राज्य शासनाने स्कीम सुरू करण्यापूर्वी अकलूज ग्रामपंचायतीनं जिल्हा परिषद शाळेतील मुलांसाठी शंभर टक्के वह्या, शंभर टक्के पुस्तकं आणि शंभर टक्के गणवेश ग्रामपंचायतच्या माध्यमातून दिलेले आहे. त्यामुळे याचा परिणाम असा झाला की जिथं जिल्हा परिषदच्या आठ शाळा होत्या तिथं अकरा झाल्या. राज्यात आपण पाहतो की अनेक गावात जिल्हा परिषद शाळा कमी होत गेल्या. त्यामुळं सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टिकोनातून कायम या ठिकाणी सगळ्यांना गावकऱ्यांना विचारात घेऊन या ठिकाणी काम केलं.
अकलूज ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत कोण बाजी मारणार हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे.
यंदाच्या शहाण्णव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ नाटककार गंगाराम गवाणकर यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. मुंबईतल्या यशवंतराव चव्हाण नाट्य संकुलात नाट्य परिषदेच्या आज झालेल्या बैठकीत गवाणकर यांची निवड जाहीर करण्यात आली. वस्त्रहरण गवाणकर यांच्या मालवणी नाट्यकृतीनं मराठी रंगभूमीवर मानाचं स्थान पटकावलंच, पण मालवणी भाषेला साता समुद्रापार लोकप्रिय करण्याचा इतिहास घडवला. गवाणकर यांची वात्रट मेले, वन रूम किचन दोघीही अन्य नाटकंही लोकप्रिय झाली आहेत. नाट्यसंमेलनाच्या तारखा आणि ठिकाण लवकरच जाहीर होण्याची अपेक्षा आहे. डेन्मार्क खुल्या बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेच्या अंतिम सामन्यात भारताची पी व्ही सिंधू आणि ऑलिम्पिक विजेती चीनची ली जुरुई यांच्यात लढत सुरू आहे. उपांत्य फेरीत काल पी व्ही सिंधूनं स्पेनच्या जगज्जेत्या कॅरोलिना मॅरिन हिचा पराभव करून स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक मारली. सिंधूनं कॅरोलिना मॅरिनचा एकवीस पंधरा, अठरा एकवीस, एकवीस सतरा असा सेट्समध्ये पराभव केला.
मलेशियात सुरू असलेल्या सुलतान जोहर चषक हॉकी स्पर्धेत आज विजेतेपदासाठी भारत आणि ग्रेट ब्रिटन यांच्यात लढत होणार आहे. काल झालेल्या अखेरच्या साखळी लढतीत भारतानं ऑस्ट्रेलियाचा एक शून्य असा पराभव केला. या विजयामुळे भारतानं पाच सामन्यांमध्ये बारा गुणांची कमाई करून अंतिम फेरीत दिमाखदार प्रवेश केला आहे. राज्यातील दुष्काळ सहायता निधीला मुंबई क्रिकेट असोसिएशन एक कोटी रुपये देणार आहे. मुंबई क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष आशिष शेलार यांनी आज मुंबईत ही माहिती दिली. मदतीचा धनादेश पंचवीस ऑक्टोबरला वानखेडे स्टेडियमवर होणाऱ्या भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या सामन्यादरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सुपूर्द केला जाईल. तसंच सामन्याच्या तिकीट दरात कपात करण्याच्या आधीच्या समितीचा प्रस्ताव आत्ताच्या व्यवस्थापन समितीनंही स्वीकारला आहे, असंही आशिष शेलार यांनी आज सांगितलं. I P L cricket स्पर्धांच्या दोन हजार सोळा आणि दोन हजार सतराच्या मोसमात न्यायमूर्ती लोढा समितीनं दिलेल्या अंतरिम अहवालानुसार चेन्नई सुपर किंग्स आणि राजस्थान रॉयल्स संघांचं निलंबन कायम ठेवण्याचा निर्णय भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या कार्यकारी समितीनं आज मुंबईत जाहीर केला. या दोन संघांच्या जागी नवे संघ खेळवण्यात येणार असून त्यांच्या फ्रँचाईजसाठी निविदा प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहेत. I P L स्पर्धा प्रायोजकत्वाचे अधिकारी विवो मोबाईल्स या कंपनीला देण्याचा महत्त्वाचा निर्णयही आजच्या बैठकीत घेण्यात आला. मंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा येत्या नऊ नोव्हेंबरला मुंबई मुख्यालयात आयोजित करण्यात आल्याची माहिती बैठकीनंतर वार्ताहरांना देण्यात आली. मंडळाच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट शशांक मनोहर यांची नियुक्ती झाल्यानंतर कार्यकारी समितीच्या आज झालेल्या पहिल्या बैठकीत प्रशासकीय बाबींसंदर्भात अन्य काही निर्णयही घेण्यात आले. राजकोट इथं सुरू असलेल्या तिसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात दक्षिण आफ्रिकेच्या दोनशे एकाहत्तर धावांचा पाठलाग करताना भारतानं सावध सुरुवात केली. मात्र शिखर धवन तेरा धावांवर तंबूत परतला आणि भारताला पहिला झटका बसला. दक्षिण आफ्रिकेनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी स्वीकारली. सलामीच्या जोडीनं पहिल्या पॉवर प्लेमध्ये चांगली धावगती राखली. त्यानंतर मात्र त्यांना मिलर आणि आमलाच्या लागोपाठ बळीचा धक्का बसला. आपण पाहतो थेट प्रक्षेपण.
Should get four runs here. Nope, Morne Morkel just uh, pulls it back.
तिसरे एकदिवसीय सामना आहे. Bharat आणि दक्षिण आफ्रिकेत दोनशे एकाहत्तर धावांचं आव्हान आहे.
It's a bit too high, I think, the full toss to come from the middle of the bat.
I think Rabada was trying to sneak a Yorker through the defences of Rohit Sharma here. And ended up being a, a low full toss.
एकशे चार आणि एक आपल्याला दिसतंय.
And Sharma keeps his shape, places it well. And the big man, he's, he's been busy this evening as Morne Morkel. He's had to chase a couple of balls down to the boundary.
अतिशय रोमहर्षक असा हा सामना होणार आहे.
नंतर मात्र डीकॉक आणि डुप्लेसिस जोडीनं धडाकेबाज खेळ करत तिसऱ्या विकेटसाठी एकशे अठरा धावांची भक्कम भागीदारी केली होती. डीकॉकनं दिमागदार शतक झळकावलं तर डुप्लेसिसनं साठ धावा फटकावल्या. मिलर आणि बेरदीननं प्रत्येकी तेहतीस धावांची खेळी करत चांगली साथ दिली. भारतातर्फे मोहित शर्मानं दोन तर हरभजन सिंग, अमित मिश्रा आणि अक्षर पटेलनं प्रत्येकी एक गडी बाद केला आणि निर्धारित पन्नास षटकात दक्षिण आफ्रिकेला दोनशे सत्तर धावांवर रोखण्यात यश मिळवलं. रोहित शर्मानं आपलं अर्धशतक आता पूर्ण केलं आहे. हवामान. राज्यात अनेक ठिकाणी किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत वाढ झाल्याचं दिसून येत आहे. येत्या छत्तीस तासात कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडेल असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला असून याच काळात उर्वरित राज्यात हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असंही म्हटलं आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल सदतीस, किमान सव्वीस, नागपूर पस्तीस एकवीस, पुणे तेहतीस एकवीस, औरंगाबाद चौतीस एकवीस, नाशिक तेहतीस एकोणीस, कोल्हापूर बत्तीस चोवीस, रत्नागिरी पस्तीस पंचवीस, सोलापूर छत्तीस चोवीस आणि अमरावती कमाल पस्तीस तर किमान वीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. वंचित आणि ग्रामीण भागातल्या लोकांना माफक दरात वैद्यकीय सेवा मिळावी यासाठी लागेल ती मदत देण्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. न्यायिक नियुक्ती आयोग असंवैधानिक ठरवण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानं पाच मूलभूत रचनांना धक्का पोहोचवल्याचं जेटली यांचं मत. यंदाच्या शहाण्णव्या नाट्य संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ नाटककार गंगाराम गवाणकर यांची सर्वानुमते निवड. डेन्मार्क खुल्या बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत आज अंतिम फेरीत सिंधूची गाठ चीनच्या ली जुरुईशी. चेन्नई सुपर किंग आणि राजस्थान रॉयल्स संघांचं निलंबन कायम ठेवून I P L स्पर्धेत दोन नवे संघ खेळवण्याचा बी सी सी आयचा निर्णय. आणि तिसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात दक्षिण आफ्रिकेचं भारतासमोर दोनशे एकाहत्तर धावांचं आव्हान, डी कॉकची शतकी खेळी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. स्वतःचं आर्थिक दुबळेपण आणि समाजातील अनिष्ट रूढी, परंपरा, अन्याय, भेदभाव अशा परिस्थितीवर खंबीरपणे मात करून इतरांना मदतीचा आधार देणाऱ्या रणरागिणी पूजा गायकवाड आणि रेणुका दहातोंडे या दोघींना आज साडेनऊच्या बातम्यांमध्ये निमंत्रित करण्यात आलं आहे. त्या पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.